तर हाय गाईस, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर तुम्हाला बघून समजलेलंच असेल की आज आपल्याला टेस्टी आणि खूपच भारी बनवायची आहे ती म्हणजे गवारीची शेंगा. तर इतर आपण पावशेर गवार घेतलेली आहे, हिरवी हिरवीगार आणि ताजी गवार अगोदरच स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. मी अगोदर धुवून मस्त कोरडी करून घेतली आणि अशी मोठ्या मोठ्या आकारामध्ये हिचे हाताच्या साहाय्याने तुकडे करून घेत आहे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने करून घेतले तरी चालतील. तर पूर्ण गवार ही आपण निवडून घेतलेली आहे. तर गॅसवरती कडे ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपला दोन जेवढं तुम्हाला तेल हवं आहे तेवढं घालू शकता. मी इथं 2 पळ्या घातलेला आहे. ह्याच्यात जिरी मोहरी जे तुमच्याकडं असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. तर मस्त ही गवार आपण अगोदरच निवडून घेतलेली होती, अशा पद्धतीने ठेवलेली आहे साईडला. तर आता आपण यामध्ये छान तडतडलेला आहे, यामध्ये घालायचा आहे एक कट करून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो मस्त असे लाल लाल असतील तर घ्या, माझ्याकडं थोडंसं कच्चं होतं, यामुळे कच्च्या टोमॅटोनं काय होतं की थोडंसं आंबटपणा भाजीला आपल्या कमी येतो. तर यामुळे मी म्हणत आहे की थोडेसे लाल घ्या, माझ्याकडं थोडेसे कच्चे होते. तर यामध्येच टोमॅटो पटकन होण्यासाठी मी यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. पूर्ण भाजीचं मीठ यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे, तुम्ही हे टाकून घेऊ शकता, कारण यानं काय होईल आपला टोमॅटो हे पटकन होईल आणि शेंगा टाकल्या यामध्ये तर शेंगालाही बरोबर मीठ आपलं लगेच लागले जाईल. तर थोडंसं आपण चम्मचच्या साहाय्याने थोडासा टोमॅटो मी दाबून घेत आहे, किंवा तुमच्याकडे जर लिंबू असेल थोडंसं तुम्ही लिंबूही टाकलं तरी चालेल, किंवा चिंचाचा कोळ जरी यामध्ये घातला तरी चालेल. तर मोठी मोठी अशी मी गवार बघा किती छान तोडून घेतली होती, ती गवार यामध्ये टाकून घ्यायची आहे. मस्त आपल्याला 3 ते 4 मिनिटासाठी अशी कमी गॅस करून घ्यायचा आणि तेलामध्येच ही गवार आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. जेवढी होईल तितकी आपल्याला तेलामध्येच गवार ही परतायची आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वगैरे काही घालायचं नाही आणि कवळी गवार आहे यामुळं पटकन होते आणि खायला खूपच टेस्टी लागते. तर तुम्ही या पद्धतीनं गवार नक्कीच करून बघा. तर गॅस मी हा पूर्णपणेच कमी करून घेतलेला आहे. तर ह्याला छान असं मी मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीनं आपली पूर्णपणे गवार ही मिक्स झालेली आहे. तर यावरती आता आपण ताट झाकून घ्यायचं आणि कमी गॅस करूनच ह्याला 2 मिनिटासाठी ह्याची वाफ काढून घ्यायची. मध्येच काय वाटलं आपल्याला तर ताट काढून घ्यायचं आणि छान अशी गवार ही आपली परतून घ्यायची आहे. तर बऱ्यापैकी आपल्या गवारचा रंग हा चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर याला परत आपण मिक्स करून घेऊया आणि चांगले गवारीला आपल्या असे चटके पडलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर बघा अशा पद्धतीनं गवार ही आपल्याला करून घ्यायची आहे. जास्त आपल्याला ही पाणी वगैरे यामध्ये आपल्याला अजिबात काहीच घालायचं नाही आहे. तर असतील ते तुमच्याकडे मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. गरम मसाला म्हणा किंवा दुसरा कुठला मसाला, काश्मीरी लाल तिखट, हे कुठलेही मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. माझ्याकडं मी घरी बनवलेला मसाला आहे हा, हे 2 चमचे घालून घेतलेला आहे. हळदी पावडर 1 चमच घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे असेल हा मसाला तर कुठलाच मसाला तुम्हाला घालण्याची गरज नाही, एक मसाला खूप आहे. तर त्यामध्ये शेंगदाण्याचं कुठे बारीक वाटून घेतलं होतं, ते शेंगदाण्याचं कुठेही यामध्ये घालून घेतलं आणि याला छान परत आपल्याला गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे, कारण यामध्ये पाणी घातलेलं नाही आपण. आपण जर गॅस फुल केला तर पूर्ण आपले मसाले म्हणा किंवा शेंगा पूर्णपणे जळून जातील.
तर ह्याला छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. परत एकदा मसाले पूर्णपणे आपल्या शेंगाला लागले पाहिजेत अशा पद्धतीने हे आपल्याला करून घ्यायचं आहे. किंवा खूपच असं शेंगा तुमच्या उकड उकड झाल्या म्हणजे त्यामध्ये पाणीच नसेल तर तुम्ही यामध्ये थोडासा पाण्याचा शितोडा घालू शकता किंवा तुम्हाला जर रस्सा करायचा असेल तर तुम्ही रस्साही बनवू शकता. तर छान हे आपलं आता एकजीव झालेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला सांगायचं विसरले, यामध्ये मी 10-12 लसणाच्या पाकळ्याही ठेचून घातलेल्या आहेत, ठेचून वरतून घातलेल्या आहेत, तेलामध्ये वगैरे परतलेले नाहीत. वरतून लसणामध्ये अशा ठेचून पाकळ्या घातल्या की त्या भाजीची टेस्ट खूप भारी येते आणि पूर्णपणे असं लसणाची भाजी असल्यासारखे वाटते. तर हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यावरती परत ताट झाकून घ्यायचं आणि परत 2 मिनिटासाठी छान ह्याची वाफ काढून घ्यायची. तर पाहू शकता किती छान आणि अप्रतिम तयार झालेल्या आहेत आपल्या शेंगा. एकदम कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये खायला खायला ह्याची चव म्हणतान तर एक नंबर लागेल. तर गॅस बंद करून घेतलेला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.